याबद्दल बोलणार आहोत, जे आरोग्यासाठी अत्यंत फायदेशीर आहे. या पेयाचं नाव आहे रियांश अमृत ज्यूस. हे पेय निसर्गावर आधारित असून शरीरासाठी एक परिपूर्ण ज्यूस आहे. तुम्ही तुमचं आरोग्य सुधारण्यासाठी याचा नियमित वापर केलात तर तुमच्या जीवनशैलीत निश्चितच सकारात्मक बदल घडतील. चला तर मग जाणून घेऊया रियांश अमृत ज्यूसचे फायदे आणि हा आपल्या आरोग्यासाठी कसा उपयुक्त ठरतो. सर्वात आधी रियांश अमृत ज्यूस म्हणजे काय? रियांश अमृत ज्यूस हा आयुर्वेदावर आधारित आरोग्यदायी पेय आहे. यामध्ये आपल्याला निसर्गातील उत्तम घटकांचा संगम पाहायला मिळतो. या ज्यूसमध्ये फळं, भाज्या आणि औषधी वनस्पतींचा समावेश असतो, ज्यामुळे आपल्या शरीराला आवश्यक पोषण मिळतं. रियांश अमृत ज्यूसचे फायदे काय आहे हे पाहूया. शरीर शुद्धीकरण. रियांश अमृत ज्यूस शरीरातील टॉक्सिन्स बाहेर टाकतो, ज्यामुळे आपलं शरीर अधिक ताजेतवाने होतं. पचन सुधारते. काय तुम्ही पचन तक्रारींचा सामना करताय? तर हा ज्यूस पचन सुधारण्यास मदत करतो आणि गॅस, अपचन यांसारख्या समस्यांवर प्रभावी ठरतो. ऊर्जावर्धक. तुम्हाला कामाच्या गडबडीत थकल्यासारखं वाटतंय काय? हा ज्यूस तुम्हाला ऊर्जा देतो आणि दिवसभर ताजेतवाने ठेवतो. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते. या ज्यूसमध्ये असलेल्या पोषक घटकांमुळे तुमचं इम्युन सिस्टीम मजबूत होतं. शरीर शुद्धीकरण. आजकाल आपण वेगवेगळ्या प्रकारच्या फास्टफूड्स आणि रसायनयुक्त अन्नपदार्थ खाण्यामुळे.